सर्वांना नमस्ते आणि गुड इव्हनिंग. आज बघा आपले चारही रूम बुकड आहे, ते पण वेगवेगळे फॅमिली आहेत आणि चारही दिवस बुकड आहे. आता रात्रीचे वाजले आहेत 8:55, म्हणजे रात्रीचे 9 वाजले आहेत आणि आता आपल्याला प्रत्येक रूमची काही ना काही ऑर्डर आहे, ती मी आज तुम्हाला दाखवतोय की ऑर्डर कशी असते आणि काय काय ऑर्डर असते. आता किचनमध्ये तुम्हाला दाखवतो. आज स्टाफ नंबर 1, 2, 3 आणि मम्मी पण आज स्टाफच आहे 4.
3, 4.
तर आज 4 जणी बोलवले आहेत, कारण तशी आमची ऑर्डरसुद्धा आहे. वाढायला घेऊया. आता ही आपली ऑर्डर आहे. किती चपात्या टोटल बनवते आज?
आज 30 चपात्या आहेत.
30. 23ची ऑर्डर आहे आणि 7 एक्स्ट्रामध्ये आपण बनवतोय. आणि ते बघा, हे भरलेली भेंडी आपण देतो आज भजीच्या ऐवजी. कांदा बटाटा भजी नाही देत आहे, त्याच्याऐवजी भरलेली भेंडी देतो आपण.
हा, भरलेली भेंडी.
इथे बघा, बनवणारे इकडे 4 असले तरी एक वाढणार असा पाहिजे ज्याला सर्व रूमचे ऑर्डर माहिती असले पाहिजे. तर इथे बघा असे मल्टिपल तुम्हाला दिसत राहील. त्यांची ऑर्डर काय होती बघा, फक्त 5 चपाती, 2 भाज्या, म्हणजे एकच प्रकारची भाजी 2 पाहिजे आणि ते भेंडी पाहिजे होती. तर वहिनी हे घ्या, हे एका रूमची ऑर्डर तुम्ही देऊन या त्यांच्याकडे, त्यांच्या रूममध्ये देऊन या.
हे नेऊ ना.
हां, ते आई आणि मुलगा आले आहेत ना, त्यांच्यासाठी हे. आता बाकीचे बघा, नंतर जेवढ्यांचे व्हेज थाली आहे त्यांचे सर्व कंप्लीट करतोय. आज असं झालं की सेम ग्रुपनी व्हेज पण घेतलंय, फिश पण घेतलं. हे तेव्हाच पॉसिबल होतं जेव्हा मल्टिपल रूमचे बुकिंग असतात. तर आता ट्विन 1मध्ये एक व्हेज पण मागितली आहे आणि त्यामध्ये 2 चपात्या एक्स्ट्रा मागितल्या आणि एक फिशसुद्धा मागितली आहे. तर पहिले व्हेज सर्व कंप्लीट होणार. सिल्वर रूममध्ये 2 व्हेज आहेत पूर्ण ताट आणि एक ताट भाजी चपाती. तुम्हाला दाखवतो सर्व. बोलून कन्फ्यूज झाला असेल ना मम्मी, बोलून समजलं नसेल काय कसली ऑर्डर आहे ती.
होय.
हां चला, इथे बघा, तर मी ऑर्डर पूर्ण ताट वाढल्यानंतर दाखवतो. चला आता मी तुम्हाला ट्विन 1 रूमची ऑर्डर दाखवतो. तर त्यांना पाहिजे होती एक व्हेज थाली जी इथे कंप्लीट झाली. वहिनी ही व्हेज थाली जाऊ द्या खालच्या रूममध्ये, आणि त्यांना भाज्या 2 आणि 2 चपात्या पाहिजे होत्या. अजून काय लागलं तर सांगा म्हणा. एक व्हेज थाली चपाती भाजी, 2 चपाती आणि भाजी, वेगवेगळ्या भाज्या. ओके, हे 2 in 1मध्ये जाऊ दे. आता मग आपण सिल्वर रूम, त्यानंतर सिल्वर रूमच्या पण 3 थाल्या रेडी करतोय बघा. आणि गोल्डन रूमचे बघा व्हेज सर्व साईडला करून आता गोल्डन रूमसाठी आपण इथे फिश फ्राय करायला घेतलेत सर्व. आता बघा इथे जे मी वाढलं आहे ही सिल्वर रूमची ऑर्डर आहे. काला पापड तुटला, हां आपलं आपण डॅमेज वस्तू देत नाही, हां नवीन द्या. तर त्यांची ऑर्डर बघा कशी, 2 फुल व्हेज थालीची ऑर्डर आहे, 2 फुल, ज्यामध्ये आज भाजी बनवली आहे आपण मटकी आहे ना, फरसबी, सॉरी फरसबी, वरण भात, आमरस, सॅलड, लोणचा पापड, असे 10 आयटम्स आपले. तसे 2 व्हेज थाली आणि त्यांना फक्त आमरस, 2 भाजी आणि चपाती, ह्याच्यात वरण भात आणि इतर त्यांना काहीच नको. तर हे तिघांची अशी ऑर्डर आहे. चला जाऊ द्या सिल्वर रूमला वरती. ते ताट जातोय आणि माझं काम आहे की बाहेरचे सर्व लाईट लावणं. काकी अजून एक व्हेज थाली आहे बघा, सिल्वर रूमला जायची. येस, आणि मी इथे जाऊन सर्व लाईट्स लावतो. चला ही तिसरी थाली पण मी घेऊन चाललो. मम्मीने आपलं काम केलेलं आहे सर्व बनवायचं, आता आमचं सर्विंगचं काम. हे घ्या काकी ठेवा. बघा नाईटला गोल्डन आणि सिल्वर रूम कसं दिसतंय बघा, एकदम असं झगमगीत. सिल्वर रूमची सिटिंग इथे असते आणि गोल्डन रूमची सिटिंग तिकडे. 3-3 जण आहेत आमचे. चला व्हेज कंप्लीट केलं, आता सर्व नॉनव्हेज. नॉनव्हेजची तयारी बघा इथे काकी ऑलरेडी भांडी घासायला लागली आणि इथे नॉनव्हेजसाठी पापलेट बघा एवढे मोठे आहेत. ओके, पापलेट आणि बोंबील कॉम्प्लिमेंटरी आहे. तर इथे आता मी पटापट 3 पापलेट थाली वाढून तुम्हाला दाखवतो बघा. तर सध्यापुरती बघा 3 फिश थालीचं जेवढं पाहिजे तेवढं मी वाढून ठेवलेलं आहे. चपाती, सोलकढी, सॅलड, चमचे एवढे दिलेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो मी, एवढं सुंदर आणि टेम्पटिंग दिसतंय ना हे कोलंबीचं ग्रेव्ही जे आपण कॉम्प्लिमेंटरी देतो ताटात, हे बघा एकदम मस्त. आता वाढल्यावर ते एकदम छान वाटेल. हे इथे आहे आणि इथे आपण बनवलेले आहे फिश करी, ज्यामध्ये बघा तुम्हाला फिशसुद्धा दिसतील. हे बघा, पण हे आम्ही देत नाही असे फिशेस. मी तुम्हाला आता इथे कोलंबी वाढून दाखवतो बघा, 1 2 हे किती मस्त वाटतंय बघा.
हो.
धुवून ठेवतात ते.
हे बघा पूर्ण कोळंबीच कोळंबी, कमीत कमी ह्याच्यात 20-25 कोळंबी असतील बघा.
पाणी ठेवते थोडंसं.
हे बघा पूर्ण कोळंबीची थिक ग्रेव्ही आहे. आणि आपले 3 थालीचे 3 हे कोळंबी आपण वाढलेली आहे. आणि इथे आता फिश करी, ही फिश करी कोणी बनवली? ठेवा भात, भात नंबर 1 2 3 भात ठेवा. आणि ह्याच्यात पापलेट आणि बोंबील ठेवायचे. पापलेट रेडी आहेत आपले?
हा, हे घ्या, ते उलट्याने काढा, नाही तर हाताने ठेवलं तर चालेल.
येस. हां
होय.
चला इकडे बघा, हे आपले पापलेटसुद्धा रेडी आहेत. हा एक पापलेट नंबर 1, पापलेट नंबर 2, पापलेट नंबर 3. मोठे मोठे पापलेट आहेत बघा आजची ऑर्डर. येस. आणि आता बोंबील झालेत.
झाली, द्या जरा इकडे.
येस. तशी बघा पापलेटची ऑर्डर आहे. तुम्हाला उजेडात दिसतंय का बघा, उजेडात घेतो जरा थाल्या 3, कारण ह्या आपल्या 3 मेन थाल्या आहेत सर्व व्हेज थाल्यासारख्या ह्या मेन थाल्या आहेत बघा पापलेटच्या. आणि बोंबील ठेवायला कमीच जागा उरली आहे. तिकडे बघा ही आपली पापलेट थाली झाली, ज्यामध्ये आता हे आपण सर्व कॉम्प्लिमेंटरी बोंबील देतोय बघा. ओके, तर काकी ही थाली घेऊन जावा. एक एक थाली बघा आम्ही कशी पटापट पटापट अशी पाठवतो.
गोल्डन ना.
हा गोल्डनला, हे सर्व गोल्डनची ऑर्डर आहेत.
हम्म.
इथे हे आपले बोंबील, बाकीचे पापलेट जरा सरकवायला लागेल. पापलेट जास्त जाड झाले खाऊन खाऊन वाटतं पाण्यात. इथे एक बोंबील बघा, 1-2 बोंबील असे जास्तच आम्ही फ्राय करतो, म्हणजे कसं देता येते व्यवस्थित. इथे ही दुसरी बोंबील आणि बघा पूर्ण ताट माशांनी भरलंय, बरोबर ना.
भरलंय.
आता या दोन्ही वहिनींना विचारतो, वहिनी दोन्ही ताट बघा, जर कोणाच्या समोर असं ठेवलं तर मासे बघूनच पोट भरेल ना?
पोट भरून.
छान वाटतंय ना?
हम्म.
चला तिन्ही मासेवाल्यांनी एक एक घेऊन जावा. <laughs> म्हणून आज मी 3 स्टाफ बोलवले होते फटाफट, म्हणजे कव्हरअप झाला बघा. 9ला वाढायला घेतलं, सव्वा 9:45 पर्यंत चारही रूमचे ऑर्डर क्लिअर केलेले आहेत आम्ही. येस. चला आणि इथे बघा गरम पाणीसुद्धा पाहिजे असतं आपल्या गॅसला, तर आपण गरम पाणी हे सर्व करून देतो. गॅस स्लो करूया. आणि अशी सर्व काही खटपट असते. ही खटपट मी तुम्हाला आज दाखवली, हेच लागोपाठ 7 दिवस होते म्हणून मला व्लॉग करता येत नाही किंवा तुम्हाला काय दाखवता येत, पण मी बोला आज दाखवूयाच तुम्हाला. आणि सिल्वर रूममध्ये एवढं करता करता 2 सोलकढी, एक भात, एक भेंडी एक्स्ट्रा गेली, इवन 2 in 1मध्ये 2 चपात्या एक्स्ट्रा गेले. हे सर्व मला लक्षात ठेवायला लागतं, मग सर्वांचं नोट डाऊन करायला लागतं आणि सर्वांना फॉरवर्ड करायला लागतं. ओके, तर अशी सर्व गडबड असते. हे बघा, हे आम्ही 2 चारही वेगवेगळ्या रूमसाठी चारही ठेवले, सेमच आहे. हे 2 खाली देऊन या, हे 2 वरती. तर बघा, हां
ते थांबले तिथे. तिला पायथन चढता येत नाही.
सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आता बघा इकडचे सकाळचे 8 वाजलेत. ओके, ओपन करूया. तिथे बघा मी चहा ठेवली इकडे चहा. या सर्वांनी सकाळ सकाळी थंडीत चहा पियाला. चहा होते आपल्या इकडे आणि इकडे दूध तापवायला ठेवलं. तिथे आपल्या गेस्टना चहा हवी आहे. चला इथे बघा सकाळ सकाळी चहा झाले रेडी. व्लॉग आपला कालपासून आजपर्यंत सुरुवातच आहे. बाबू काय पाहिजे? चहा कॉफी काय पाहिजे? काय पाहिजे? चला या आता जरा कार पुसूया आपण. चला एकदम व्यवस्थित पुसून ठेवलं सगळं. चला हे गोल्डनचे पहिले 2 पोहे गेलेत. ओके जाऊ द्या.
पाठी तीन घेऊन जाते.
हां बघा, आणि गाडी पण मी बघा एकदम व्यवस्थित क्लीन केली बघा, आतून बाहेरून सर्व बघा, इव्हन मॅटपासून सर्व गोष्टी. दाखवा इकडे दाखवा मला. हां हे का 3 पोहे 2 चहा साखर. ओके
हां, त्यातलं टाक खोबरं.
चला दाखवा. आज पोहे पण बनतात आणि उपमा पण बनतात आहे बघा. चला हे आपलं उपमा रेडी आहे. 2 प्लेट,
कोथिंबीर खतम.
हाय कापलेली
बरं,
2 प्लेट वाढा.
कुठे आहे कापलेली काकी?
हे बघा हे सर्व करा ना, हे वरतून टाका ना, काय प्रॉब्लेम नाही.
ही बघ तिथं वर होती.
हा हा, नको थांबा, ते नको आहे.
हाय कोथिंबीर.
ओके तर इथे पोहे उपमा, इथे पोहे जे बनले आहेत ह्याच्या परत पोहे परत बनणार आहेत आम्हाला, कारण हे कमी पडतील आम्हाला.
त्यांना जरासं घाला त्याच्यावर.
आणि त्यांना चहा ठेवताना साखरेचा ना
नाही नाही विदाऊट साखरच आहे, बिना साखरेचे.
आहे ना त्याच्यात.
गरम होते.
हां, चहा गरम करा.
चला हे ट्विन वनमध्ये जाऊ दे. ते बाहेर बसले आहेत ना आपले, त्यांना
हां हां, त्यांना
आणि गरम पाणी जरासं करूया.
एक चहा पाहिजे त्यांना. बघा इथे आमचा हा एक बॅच पोह्याचा झाला. आता परत अजून 2-3 प्लेट आहे ते आम्ही परत बनवणार आहे बघा.
हा
म्हणजे आम्ही एकत्र पण जास्त बनवत नाही, कारण पोहे उपमा कोणताही पदार्थ जेवणाचा तुम्ही अर्धा तासात तरी खाल्ला पाहिजे लगेच गरम गरम. आता हे 1 तास राहिले की ह्याची चव गेली पूर्ण.
लिंबू बघ घ्या.
आणि एक चहा त्यांच्याबरोबर. येस, ते गोल्डनमध्ये मला वाटतं 4 पोहे घेतले आहेत ना, 4 पोहे 3 चहा.
चहा. होय. हां.
इथे बघा आपले हे कुरिअर पार्सल असे आपल्यापर्यंत येतात बघा. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सर्व, इवन स्विगी झोमॅटोसुद्धा आपल्या होमस्टेमध्ये येतात. आणि जर तुम्ही इथे आहात, तुम्ही स्विगी झोमॅटोसुद्धा ऑर्डर करू शकता बिंदास्त, काही प्रॉब्लेम नाही. प्लेट चमचे आम्ही देऊ तुम्हाला. चला, सिल्वरला ह्याच्या अगोदर एक उपमा, 2 कॉफी, एक चहा गेली.
हां.
आता 2 पोहे जातात आहेत.
हां.
ठीक आहे. आता बघा सकाळी 9ला नाश्ता चालू जाते, 10:15पर्यंत सर्व नाश्ता इथे आमचा संपलेला आहे. बाकी आता परत एक्स्ट्रा लागला तर.
व्हेज थाली किती आहे बोलला? दोन ना सांगा.
व्हेज थाली 3, फिश थाली 2.
म्हणजे बटाट्याची भाजी.
हां, सर्वांना बटाट्याची भाजी आहे.